एक अशी आजी आजारी होती, ते गेले दवाखान्यात आजीला औषध आणायला. पर मराठी टिकली होती ती आजी. गेला तो डॉक्टरला, म्हणला डॉक्टर आजी आजारी आहे, काहीतरी औषध द्या. तो डॉक्टरने औषध दिलं, सांगितलं ये हलवा आणि मग आजीला द्या. तो घरी आला, त्याच्या भावाने त्या म्हातारीचे दोन तंगडे धरले, एकानं दोन हात धरले. म्हातारी गाठ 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 हलवली, मग तिला औषध दिलं, ती गच गचकेत गेली. त्याला म्हणतात वाच्यार्थ आणि लक्षार्थ. एकीला पाहुणे पाहायला येणार होती. हा महाराज, पुरींना आता प- असं झालंय, पुरींना आलंय डिमांड आणि पुरींच्या मम्म्यांना आलंय मार्केट. ज्याला कांद्याला नाही बाजार कालच नाही तेवढं मम्म्यांना आलंय. आमची पोरगी कोणालाही द्यायची नाही ह, त्याच्याकडे शेती पाहिजे, त्याला बंगला पाहिजे, त्याच्याकडे गाडी पाहिजे, नोकरी पाहिजे, सर्व्हिसला पाहिजे, त्याला आईबाप नसले पाहिजे. हा आमच्या गुडीच्या कमराला क- कपाटाची चावी पाहिजे. तुझ्या गुडीला कंब कपाट दिसत का? कपडात बोटं घालायला जाते आणि फ्री फ्रीजमध्ये बोटं घालीत. असं का? असं महाराज जाऊ दे.